मित्रांनो नमस्कार. आपण जर बघितलं तर सासवडमधला बादल आज आपल्या मलकापूरमध्ये उतरला. तर मलकापूरमधले जेवढे पण प्रेक्षक वर्ग असतील तर सासवडच्या बादलचा एक उत्कृष्ट उत्कृष्टपणे त्याचा सत्कार वगैरे झाला. देवाच्या मंदिराच्या इथं पूर्ण पूजन वगैरे झालं. तर महेश शेठ, काय आज बादल आपल्या इकडे आला आज मलकापूरमध्ये, काय वाटतंय आज?
आज आमच्या इथं बैल आला, त्यानं दोन नंबर केला, आम्हाला बरं वाटलं. लिबर्टी ग्रुप वतीनं त्याचा सत्कार करण्यात आला आणि लक्ष्मीदेवीच्या कृपेने असंच पुढं भविष्यात नाव करत जावं ही अपेक्षा.
बर बर बर. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय की आज महाराष्ट्रातलं संपूर्ण जबरदस्त एक मैदान होतं. त्या मैदानात एक तीन लाख रुपयाचं पारितोषिक रोख रक्कम घेतली आणि बादलनं संपूर्ण महाराष्ट्रात नाव केलं आणि आज आपलं मलकापूर नगरीत त्याचं एक सहर्ष स्वागत करण्यात आलं. तर मंडळाच्या वतीनं धन्यवाद. मित्रांनो नमस्कार. आपण आज मलकापूरमध्ये बादलचं एक सहर्ष स्वागत केलं. आपण आज मंडळाच्या वतीनं, लिबर्टी ग्रुपच्या वतीनं एक सहर्ष स्वागत झालं आपलं. संपूर्ण महाराष्ट्रातलं सगळ्यात जबरदस्त आमदार केसरीचं मैदान होतं. आज महाराष्ट्रातून कित्येक चांगल्या प्रकारच्या गाड्या आल्या होत्या, पण चांगल्या प्रकारच्या गाड्या येऊन पुसेगावचा एक नंबरचा हिंद केसरीचा मानकरी रोमन रोमन सोबतच आपला बादल आज पळाला. पहिल्यांदा तर आपली ज्यावेळी गाडी अं, गटाला होती तर गटाला पण आपण फरकानं मारली, सेमीला पण फरकानं आपण मारली आणि फायनलला पण एक अतिशय उत्कृष्टरित्या आपण हे केलं. आणि तर बादलचा आता आपण सत्कार वगैरे या ठिकाणी केले. तर मामा नमस्कार.
नमस्कार.
तर कसं वाटतंय आज मलकापूरमध्ये आला, सगळ्या मलकापुरातले जेवढे पण प्रेक्षक वर्ग असेल सगळ्यांनी सगळ्यां बादलचा सत्कार वगैरे काढला, काय एक आनंद वाटतोय?
सगळ्यात महत्वाचं गाववाल्यांचं महत्वाचं अभिनंदन आहे की काल सात वाजल्यापासूनच भरपूर सहकार्य केलं सगळ्यांनीच, नाही का.
हा हा
गोट्याचं, बांधायचं, खायचं प्यायचं सगळं भरपूर व्यवस्था सगळी चांगली केली, त्यामुळे धन्यवाद आहे त्यांचा.
हा. आता काय आहे की बादलनं तर संपूर्ण आपलं नाव वगैरे केलं, आपला पायरा वगैरे तर चांगला जुळून आलेला, एक संपूर्ण महाराष्ट्रात नाव तर आपलं जबरदस्त झालंच.
हो.
बादलचा एक पडता काळ जर सांगायचं झाला ना, आताचा काय सांगायचं गेला तर एक नाविन्यपूर्ण झालंय संपूर्ण, तर त्याच्याबद्दल काय सांगशील?
कसं आता या क्षेत्रात संयम बी पाहिजे. संयम ठेवला तर दिवस हा प्रत्येकाचा आहे. चार दिवस आपला पळतोय, चार दिवस दुसऱ्याचाही पळतोय. संयम ठेवला तर सगळं व्यवस्थितच आहे.
बरोबर.
हो.
म्हणजे ज्यावेळी बैल नंबरात वगैरे असेल त्यावेळी जास्त हवेत पण जाऊन चालणार नाही,
हवेत जायचं ना, नाही जायचं हवेत. हवेत गेला की तो गेलाच.
बरोबर. तर मग जे आज असं एक वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रातली अशी कुठली गाडी राहिलीच नाही की जी आपल्या गटाला पण नव्हती, सेमीला पण नव्हती, फायनलला पण नव्हती, तरी आपण फरकानं गट सेमी काढला, ह्याच्याबद्दल काय सांगशील?
हो. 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 गाडी कसं आता बैलाला बैल पुरला की गाडी त्याला बैल चांगलाच पळतोय बादल.
बर
आणि गट काढल्यामुळं आपण उलट्या खांदी गट काढला डावीने पब्लिकने, त्याच्यामुळं गाडी खानपलटी केल्यामुळे शिमेलाच्या बैल जास्त पळाला, असं झालं.
बर हा बर. आता दुसरी गोष्ट महत्वाचा मुद्दा म्हणजे काय तर मित्रांनो सांगायचं झालं तर आज महाराष्ट्रात संपूर्ण बादलचं नाव तर आहे, पण ज्यावेळी पायऱ्याच्या वेळ येतो त्यावेळी पायऱ्याच्या आजच्या घडीला काय चाललंय की जेवढी पण टॉप मधले पायऱ्या असतील ते टॉप मधल्या पायऱ्यांच्या सोबतच पळते ते. पण बादलचं एक नाविन्यपूर्ण एक वैशिष्ट्यपूर्ण जर सांगायचं झालं आपल्याला तर संपूर्ण महाराष्ट्रातला कुठलाही बैल असू दे कधीच एक नंबर मध्ये पळत नाही.
दोन नंबर मधले घेऊन आपण मामा सगळे बैल पळतोय.
दोन नंबर दोन नंबर मधली बैल घेऊन पळवली आपण आतापर्यंत आणि चांगल्या चांगल्या बैलांना फाईट दिलेली.
हा, चांगलं चांगलं.
हो.
मग आता काय आहे की म्हणजे बादल नंतर सगळे बैल वगैरे उजेडात आणले ते, ह्याच्याबद्दल जर सांगायचं झालं तर काय म्हणशील?
हो. आता बादल बरोबर जे बैल पळतोय, आपण राहतोय खाली, पण तोच बैल उजाडात जातोय.
हा,
पण चांगलंय, चांगलंय उलट.
उजेडात. हा,
त्यांच्या आशीर्वादाने आपण मी त्यांच्या मागं मागं चाललेलो आहे.
बर.
हा.
आता म्हणजे काय आहे की सगळ्यांची एक अपेक्षा असते की एवढ्या मोठ्या मैदानात गुलाल, तर आज गुलाल मिळाला ह्याचा आनंद जर म्हणायचा गेला तर आनंद काय सांगशील?
हो. हे सगळ्या पोरांचं नियोजन, आनंद तर भरपूर पोरांना बघितलं किती झालेला आहे आनंद सगळ्यांनाच, तुम्हाला बी मला सगळ्यांनाच.
हा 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 हा.
हा.
तर अं, मित्रांनो, अं, संपूर्ण महाराष्ट्रात आज नाव झालं बादलचं आणि मलकापूर ग्रामस्थांच्या वतीनं आपण एक बादलचा आपण सत्कार वगैरे केला. शकताय दोन नंबरची ट्रॉफी वगैरे मिळालेली आहे, तर दोन नंबरची ट्रॉफी वगैरे तुम्ही सर्वजण बघू शकताय. तर आता बघितलं मित्रांनो तर मलकापूरचे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत.
तर आता काय की
तर अं, पप्पू शेठ बाईला जर काय सांगशील, आज आनंद तर संपूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण मलकापूरमध्ये झालाय, मलकापूरच्या सगळी जनता एक एकवट समोरल्या, तर त्याच्याबद्दल काय बोलशील?
काल रात्री आपल्या इथं बैल उतरला गेला मलकापूरमध्ये, तरी आम्ही रात्री पूर्ण बारा वाजेपर्यंत बैलापाशी बसलो होतो. परत सकाळी बैल मैदानात जाणार होता, तरी सर्व मुलं मलकापुरातील सर्व ग्रामस्थ मलकापुरातील मुलं सर्व दिवसभर मैदानात होती. आणि आजपर्यंत आता गुलाल घेऊन जोपर्यंत म- मलकापुरात बैल आणला नाही तोपर्यंत मुलं हल्ली नव्हती बैलापासून. आता मलकापुरात बैलाचं स्वागत करून त्याला पूजन करून आम्ही पूर्णपणे त्याची व्यवस्थितरित्या अं, हो,
संपूर्ण महाराष्ट्राची एक इच्छा आहे, जसं बादल संपूर्ण महाराष्ट्रात नाव करते तसं मलकापूरचं नाव कधी होईल काय?
मलकापूरचं पण लवकरच नाव होईल, आम्ही त्या प्रयत्नातच आहे. आमचा पण एक बैल त्यात चांगला पळतोय आता शंभू नावाचा, थोड्या दिवसात आम्ही पण नावारूपाला येईल.
बर बर बरोबर, धन्यवाद. अं, मित्रांनो, आपण जर या ठिकाणी बघितलं तर मलकापूरमधली जनता तर सर्वत्र सामावल्या, त्याच्यासोबतच महिला वर्ग जो असेल तर महिला वर्ग पण या ठिकाणी आलेला आहे. तर अं, आई काय सांगशील आज बैलाबद्दल? आज बैल तर आपल्या इथे या ठिकाणी उतरला, तर एक आनंद काय सांगशील?
आम्हाला बादल इथं उतरल्यानंतर महिला लोकांना आनंद एवढाच झाला की असाच आमच्याकडे बादल यावा आणि असंच त्यांनी आपलं पारितोषिक मिळवून आम्हाला आनंदात ठेवावं, आम्हाला बी आनंद त्यांनी द्यावा बादलनी, हीच आमची अपेक्षा आहे सगळ्या महिला मंडळांची. भविष्यात पुसेगावचा मानकरी एक नंबर होऊ दे. आमच्या वतीनं मलकापुरात तुम्ही बैल आणला ह्याबद्दल आम्ही त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो.
धन्यवाद.